ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिका महापौर आरक्षण सोडत. बृहन्मुंबई महानगरपालिका सर्वसाधारण महिला, ठाणे महानगरपालिका अनुसूचित जाती, कल्याण डोंबिवली महानगरपालिका अनुसूचित जमाती, नवी मुंबई महानगरपालिका सर्वसाधारण महिला, वसई विरार महानगरपालिका सर्वसाधारण, मीरा भाईंदर महानगरपालिका सर्वसाधारण महिला, उल्हासनगर महानगरपालिका ओबीसी, भिवंडी निजामपूर महानगरपालिका सर्वसाधारण, पनवेल महानगरपालिका ओबीसी, पुणे महानगरपालिका सर्वसाधारण महिला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका सर्वसाधारण, सोलापूर महानगरपालिका सर्वसाधारण, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका सर्वसाधारण ओबीसी महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका ओबीसी, नागपूर महानगरपालिका सर्वसाधारण महिला, अकोला महानगरपालिका ओबीसी महिला, अमरावती महानगरपालिका सर्वसाधारण, चंद्रपूर महानगरपालिका ओबीसी महिला, नाशिक महानगरपालिका सर्वसाधारण महिला, मालेगाव महानगरपालिका सर्वसाधारण महिला, धुळे महानगरपालिका सर्वसाधारण महिला, जळगाव महानगरपालिका ओबीसी महिला, अहिल्यानगर महानगरपालिका ओबीसी महिला, छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका सर्वसाधारण, लातूर महानगरपालिका अनुसूचित जाती महिला, नांदेड वाघाळा महानगरपालिका सर्वसाधारण महिला, परभणी महानगरपालिका सर्वसाधारण, इचलकरंजी महानगरपालिका ओबीसी, जालना महानगरपालिका अनुसूचित जाती महिला.